नमस्कार, स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये. फेस टू फेस या कार्यक्रमामध्ये आपण आज माजी नगराध्यक्ष राम पातकर यांची मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये.
नमस्कार.
आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरं द्या तुम्ही प्रामाणिकपणे. पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष असताना कोणकोणती कामे तुम्ही केलेली आहेत, कशा प्रकारे ती केली आहेत, ते जरा सविस्तर सांगा.
मी नगराध्यक्षाचा चार्ज स्वीकारल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तक्रारी कुठल्या खात्याच्या जास्त आहेत. तर मी माहिती घेतली, त्याप्रमाणे रजिस्टर मागवले, तर सगळ्यात जास्त तक्रारी 4,500 तक्रारी स्ट्रीट लाईट पोलच्या होत्या आणि त्यानंतर 3,500 तक्रारी कचरा उचलण्याच्या होत्या वर्षाला. मग मी त्याचं साधारण ह्या तक्रारी कशा कमी होतील यासाठी आपण प्लॅन केलं पाहिजे, तयारी केली पाहिजे. मग मी तयारी केली. इलेक्ट्रिसिटी स्ट्रीट लाईट पोलचं मी बघितलं तर साधारण 50% वीज पुरवठा खंडित होत होता. स्ट्रीट लाईटचे लाईट्स बंद होत्या. मग त्या कसं करता येईल यासाठी मी एक साधारण अमरावतीचं पॅटर्न इथे चालू केलं. सगळं मटेरियलसहित कॉन्ट्रॅक्ट दिलं. म्हणजे साधारण पहिल्यांदा त्याच्या अगोदर आम्ही असं विचार केला की आपण इलेक्ट्रिकचं मटेरियल चेकिंग करत होतो, बोगस मटेरियल पकडून त्यांना शिक्षा करत होतो आणि त्यानंतर मग आपण प्रायव्हेटायझेशन केलं. प्रायव्हेटायझेशन केल्यानंतर मला असं वाटतं की माझा खर्च जो होता 1.5 कोटी रुपये पर वर्षाला मेंटेनन्सचा खर्च होता, तो मला आला खर्च 95% लाईट सुरू झाल्या आणि मला खर्च आला 50 लाख रुपये. तिथे सेव्हिंग पण झालं आणि स्ट्रीट लाईट चालू व्हायला लागल्या. ज्या ओव्हरधवड खूप जे बॉक्स होते स्ट्रीट लाईटचे, आपण खंबे बघितले पडाला झाले होते, उलटे सुलटेच तिथे त्याचा आकार होता, तो आता सरळ झाला आणि स्ट्रीट लाईट 95%पेक्षा जास्त लाईट चालू झाल्या. त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. त्यानंतर मी असा विचार केला की ज्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे ढिगारे होते त्या कशा कमी होतील त्यासाठी एक समिती नेमली. त्या समितीने अहवाल दिला. मग घंटागाडी सुरू केली. घंटागाडी सुरू केल्यानंतर मला लक्षात आलं की आता ढिगारे कमी झाले. आता तुम्ही स्टेशनला उतरल्यानंतर कुठेही चौकात तुम्हाला हे ढिगारे दिसणार नाहीत आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. आणि नंतर मग डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न निर्माण झाला. डम्पिंग ग्राउंडला तो चुकीच्या पद्धतीने तिथे होता, लोक आंदोलन करत होती. मग मी डम्पिंग ग्राउंडसाठी स्वतः जागा घेतली. नगरपालिकेच्या नावावर असलेली जागा, मला असं वाटतं की शहर पहिलं शहर असेल की स्वतःची जागा आणि 50 वर्षसुद्धा कचरा टाकल्यानंतर सुद्धा कमी पडणार नाही अशी जागा सिलेक्ट केली. त्या त्या जागेसाठी मला खूप त्रास झाला, पण ती जागा नगरपालिकेच्या नावावर झाली. त्यामुळे आता डम्पिंगचा प्रश्न निकालात निघाला. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न होते. नंतर विचार केला की शहर जर
सर, आज बदलापूरची लोकसंख्या पाहता पब्लिक ट्रान्सपोर्टबद्दल खूप समस्या आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आत्ता प्रश्न असा आहे की मगाशी म्हणालो की जसं कंडक्टर जुन्या, पाईपलाईन जुन्या, तसं रेल्वे लाईन पण जुन्याच.
हं. हं.
आत्ता आपल्याकडे दोनच लाईन आहेत, मग तिसरी आणि चौथी लाईन व्हावी यासाठी मी त्यावेळेस प्रयत्न केला आणि त्यावेळेस सुरेश प्रभू मिनिस्टर होते, त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की नंबर ऑफ स्टेशनची संख्या वाढवली पाहिजे. मी चामटोली आणि चिखलोलीची मागणी केली आणि उच्चपदस्थीय मीटिंग झाली, त्याच्यामध्ये सुरेश प्रभूंनी मान्य केलं, ती फाईल मूव्ह झाली आणि त्यावेळेस खूप प्रयत्न झाले. त्यानंतर पियुष गोयलांकडे प्रयत्न केले आणि मला असं वाटतं ते चिखलोली स्टेशन मंजूर झाला, तिसरी आणि चौथी लाईन पण मंजूर झाली. आणि तिसरी आणि चौथी लाईन मंजूर झाल्यानंतर 50% कॉन्ट्रीब्युशन सेंट्रलने बेअर करायचं आणि 50% स्टेटने करायचं. आणि मुख्यमंत्री हे संपूर्ण श्रेय त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं पाहिजे, पियुष गोयलांना दिलं पाहिजे, सुरेश प्रभूंना दिलं पाहिजे आणि आत्ताचे रेल्वेमंत्री त्यांनाही दिलं पाहिजे. आज अशी परिस्थिती की रेल्वेने पैसे लँड ॲक्विशनचे भरले, परंतु स्टेट गव्हर्नमेंटने भरले नाही. आणि मुख्यमंत्री इलेक्शन झाल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथे नव्हते आणि आपले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि हे सगळं आणि आपला करोना आला, त्यामुळे 1.5 वर्ष 2 वर्ष काम ठप्प झालं, त्यामुळे निधी मिळाला नाही. आणि सरकार गेल्यानंतर आपले फायनान्स मिनिस्टर देवेंद्र फडणवीस झाले आणि देवेंद्र फडणवीस फायनान्स मिनिस्टर झाल्यानंतर आम्ही फॉलोअप केला आणि निधी रिलीज झाला, शेतकऱ्यांना निधी मिळाला आणि लँड ॲक्विशनचं काम जवळजवळ पूर्ण झालं. आणि मला सांगायला आनंद वाटतं की तिसऱ्या चौथ्या लाईनचं टेंडर पण निघालं, चिखलोली स्टेशनचं टेंडरही निघालेलं आहे. आणि आत्ता तो ग्रीनफील्ड प्रोजेक्ट नसल्यामुळे हा शहरातून जाणारा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे अनेक अडथळे आहेत. 1-2 वर्ष नाही लागणार त्याला, 3-4 वर्षामध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होईल. परंतु अधिकाऱ्यांची ज्यावेळेस कपिल पाटील खासदार होते त्यावेळेस बैठक झाली रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला त्याच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही 15 मिनिटाला ट्रेन देऊ, तिसरी चौथी लाईन झाली तर. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, 15 मिनिटाला नाही, आम्ही 10 मिनिटाला ट्रेन देऊ. आणि अशा चर्चा करता वेळेस माझ्या लक्षात आलं की रेल्वेला रिफॉर्म झालं पाहिजे, रेल्वेमध्ये खूप सुधारणा करण्याची गरज आहे. या तिसऱ्या चौथ्या लाईन झाल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही. मग आणखीनही आम्ही प्रश्न विचारला की तुमचं टर्मिनसची संख्या वाढवणं गरज आहे, की त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 6 आम्ही टर्मिनस करणार आहोत. मग एक आपल्या बदलापूरनंतर मग कासगाव परिसरामध्ये घेऊ. त्यानंतर स्टेशन आणि ट्रॅफिक डायव्हर्शनची संख्या वाढवली पाहिजे. मग कासगाव कामोठे ही रेल्वे मंजूर करावी असा प्रयत्न केला. चामटोली कासगाव एकच आहे, तर ती जर झाली तर आपल्याकडे पलीकडे जो हे होणार आहे <clears throat> airport JNPT, सगळ्यांना सर्व्हिसला जायला आम्हाला इथून नवी मुंबईला जायला 65 किलोमीटर प्रवास होतो. असं झालं जसं आता बोगदा झाला, ऑगस्टमध्ये बोगद्याचं काम होते पूर्ण, पण ते जर झालं तर पॅसेंजर इथून बदलापूर ह्या परिसरातील कल्याण डोंबिवलीतून शॉर्टकटने जातील आणि 18 किलोमीटरमध्ये आपण एअरपोर्टला पोहोचू शकतो. म्हणजे 20 मिनिटात प्रवास आपला तिथे होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे नंबर ऑफ तुम्ही स्टेशन वाढवणं, लाईन्स पॅसेंजर डायव्हर्ट करणं, हा त्याच्यामध्ये अभ्यास करून आपण दिलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतं की मेट्रोसाठी पण आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि ती DPR झाला तर मंजुरीच्या याच्या प्रतीक्षेत आहे, निधी उपलब्ध झाला तर मला असं वाटतं की <clears throat> 14मध्ये मेट्रो 14मध्ये आपला तो समाविष्ट आहे. ती जर झाली तर बऱ्याचशा प्रमाणे ट्रॅफिक तिथेही डायव्हर्शन होऊ शकतो. अशा प्रकारे निर्णय योजना राबवणं म्हणजे जसं मुरबाड रेल्वे कपिल पाटील साहेबांनी आमदारांनी प्रयत्न केले आणि ती जर मुरबाड रेल्वे झाली तर तो सुद्धा पॅसेंजर डायव्हर्शनचा विषय आहे आणि संख्या कमी होऊ शकतो. अजूनही एक आम्ही प्रयत्न करतोय की आपण लोकल सर्व्हिस चालू करावी. कल्याण ठाणे, ठाणे आणि कर्जत, ठाणे बदलापूर, ठाणे कसारा, ठाणे टिटवाळा अशा लोकल चालू झाल्या तर त्यालाही खूप रिस्पॉन्स येऊ शकतो. ट्रॅफिक जो प्रॉब्लेम आहे तोही कमी होऊ शकतो, गर्दीचा प्रश्न सुटू शकतो आणि स्टेशनचे सुशोभीतकरण करणे हा एक त्यातला पर्याय आहे. <clears throat> दुसरा त्यांनी प्रश्न विचारल्याप्रमाणे 2 उड्डाणपुलांची निर्मिती, एक आता तो सँक्शन झाला, टेंडरच्या प्रोसिजर आहे, ह्या 8-10 दिवसामध्ये टेंडर पण येईल. तुमचा वडवली ते कार्मेल असा एक उड्डाणपूल, दुसरा बॅरेज रोड ते होप इंडिया असा एक ब्रिज आपण करतोय. आणि मला असं वाटतं की तो झाला तर दोन्हीकडचे ट्रॅफिक, पुण्याकडे जाणारा मुंबईकडचा ट्रॅफिक डायव्हर्ट होईल आणि त्यामुळे बाजारपेठेत होणारा ट्रॅफिक जामचा प्रश्न सुटू शकेल. आणि अशा प्रकारचा एक चांगला प्रयोग आपण करतोय आणि स्टेशनजवळ सॅटिसची निर्मिती करतोय. त्याचा DPRही झालेला आहे, सबमिट झालेला आहे, पैशाचा निधी उपलब्ध झाला, टेंडर होईल, टेंडर झाला की मग काम सुरू होईल. आणि पार्किंगची व्यवस्था, मल्टी स्टोरेज पार्किंगचं कामाला सुरुवात तर झालेली आहे, भूमिपूजन झालेलं आहे. अशा प्रकारचं एक चांगलं शहर, अशा प्रकारची व्यवस्था झाली तर चांगलं टुमदार शहर निर्माण होईल यात माझ्या मनामध्ये खात्री आहे.
लोकांमध्ये तुमचं एक वेगळा व्यक्तिमत्व निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपल्या अशी चर्चा चालू आहे की तुम्ही आमदारकीला उभं राहावं असं लोकांचं मत आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पहिला प्रश्न म्हणजे मी ज्यावेळेस राजकारणात आलो, मी काम करत होतो, काही अपेक्षा न ठेवता काम करत होतो, तरीसुद्धा पक्षाने मला नगरसेवक बनवलं, नगराध्यक्ष बनवलं, पक्षाचे मोठे मोठी पदं दिली आणि त्यात मी समाधानी आहे. आणि त्यात असं वाटलं पक्षाला की मला नगराध्यक्षपद देता वेळेससुद्धा गडकरी साहेब, मुंडे साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं की तुला तिकीट देण्यात आलेलं आहे आणि तिकीट दिलं. मी काय मागितलं नव्हतं, पण दिलं, निवडून आलो, जनतेतून निवडून आलो. आणि आत्ता मला खूप लोक विचारत आहेत की तुम्ही आमदार व्हा, पण मी त्यांना सांगितलं की मी एक पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. पक्षाने जर ठरवलं आणि सांगितलं तर मी नक्की उभा राहीन आणि त्यासाठी जे प्रयत्न करता येईल निवडून येण्यासाठी ते सगळे करीन. जनतेचा माझ्या पाठीशी रेटा आहे, जनता पाठीमागं लागलेली आहे, त्यामुळे तिकीट दिलं तर मी उभा राहीन. पण मी तिकीट काय पक्षाकडे मागणार नाही, पण पक्षाने सांगितलं तर मी नक्की उभा राहीन आणि निवडणुकीसाठी जिंकून येण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे ते करेन.